मंडळी नमस्कार, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये वडाळा या ठिकाणी आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता, या ठिकाणी म्हशीचा गोठा आहे. तर या गोट्यामध्ये किती म्हशी आहेत, या म्हशी कुठून आल्या आणि या गोट्यामध्ये कशा म्हशी आहेत, कोणत्या जातीच्या म्हशी आहेत, एवढा मोठा गोठा आहे. तर या ठिकाणी संगोपन कशा पद्धतीनं चालतं आणि जे दररोजचं दूध निघतं ते किती निघतं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या गोठ्याचे ओनर आहेत, त्यांचा परिचय जाणून घेऊयात. दादा नमस्कार, परिचय करून द्या आपला.
नमस्कार, मी राजेंद्र गाडे, वडाळा.
दादा तुमचा परिचय करून द्या.
सोमनाथ सुभेदार, वडाळा.
बर, कधीपासून हा व्यवसाय चालू केलाय?
हा व्यवसाय चालू करून एक 4 महिने चालू झाले.
बर, या सगळ्या म्हशी कोणाकडून आणल्यात आपण?
या सगळ्या म्हशी आपण हरियाणावरून आणलेल्या आहेत.
जिंद, हरियाणा जिंदवरून.
बर, कोणाकडून?
विजय पन्नू.
बर, विजय भाई नमस्ते.
नमस्कार भाई साहब, मेरा नाम है विजय पन्नू, हरियाणा जींद से.
कब आए हो महाराष्ट्र?
मैं भाई दो दिन हो गया मेरे को आके इधर.
अच्छा, तो ये सब भैंसे कब आई है?
हाँ. भाई इसमें लगभग 55 भैंस तो आया था 4 महीना पहले और 55 भैंस अभी लगभग 5 दिन हो गए इधर आके.
तो मतलब स्टेप बाय स्टेप लाया इन्होंने?
हाँ, मतलब 55 भैंस एक बार आया था 4 महीना पहले और 55 भैंस अभी आया है, मतलब टोटल 110 भैंस इधर.
शेठजी मला सांगा, हा जो व्यवसाय चालू केला तर काय असं बघितलं की हा व्यवसाय आपल्याला चालू केला पाहिजे?
हा व्यवसाय असा आहे की परवडण्याजोगा व्यवसाय नाही.
बर बर.
आपण स्वतःहून लक्ष घातलं पाहिजे या गोष्टीत की दूध काढण्याकडे, बाया लोकांकडे लक्ष देणे, मेडिसिन बघणे, डॉक्टर लोकांकडे थोडं लक्ष देऊन बोलवून घेणे, दुधाचं किती प्लस होतंय बघणे, तिथनं किती लिटरची म्हैस आपल्याला दिली, इथं किती तिचं निघायला पाहिजे, तिथं 14 लिटर 16 लिटर प्लस मला सांगितलेलं आहे की तिच्यापेक्षा अर्धा लिटर आगाव निघायला पाहिजे, 1 लिटर आगाव निघायला पाहिजे.
बर बर. बर.
अशा पद्धतीनं त्यांनी सांगितल्याप्रमाणे दूध निघालेली ती.
बर.
आणि आता पण त्यांच्याकडे आम्ही 110 म्हशी आणलेले आहेत.
बर बर.
पहिलं 55चा लॉट, पुन्हा 55चा लॉट. स्वतः तिथं राहण्याची खाण्याची समधी व्यवस्था आहे. एक रुपयाची कुठली गद्दारी नाही कुठलंच. म्हणजे त्यांनी आतापर्यंत गेल्यापासून आमचं दोन वेळेस झालं आणि की 2-3 वेळेस जाणार आहेत आम्ही आणि 200 म्हशी खरेदी करायची आहेत.
बर बर.
हा, मग आतापर्यंत आम्हाला 100 120 म्हशीत बी काय काडीभर यांनी घोटाळा केलेला नाही.
बर, मला सांगा आता मार्केटमध्ये बरेचसे व्यापारी असतात, तर तुम्ही एवढ्या मोठ्या म्हशी खरेदी केल्या, इतक्या म्हशी खरेदी केल्या, तर आपण साधा सिंपल विचार करू शकतो की थोड्या यांच्याकडून घेऊ, थोड्या त्यांच्याकडून घेऊ, म्हणजे एक रेटमध्ये कमी जास्त.
आहे ते की. बाहेर गेल्यानंतर विश्वास नाही ना कोणावर.
हा, मग यांच्यावर कसा ठेवला?
बाहेर आपण गेलो 1600-1700 किलोमीटर इथनं जाता, 1700 किलोमीटर इथनं गेल्यावर कुणावर विश्वास ठेवायचा?
हा.
मग आपण तिथं गेलो, तिथनं गाडी तिथं आपण गेला, पैसे यांच्या हातात दिलं, गाडी लोड केली, गाडी आणि 8 दिवसांनी इथं पोहोचवणार आहे. 8 दिवस तर आपण राहू शकत नाही तिथं.
नाही. हा.
ह्यांच्या विश्वासावर आपण तिथं म्हशी सोडून आलो, पण त्यांनी 8 दिवसांनी आम्ही इथं पोहोचल्यानंतर सुद्धा म्हशी यांची माणसं सोबत पाठवून, यांची गॅरंटी आहे पूर्ण इथवर आणून पोच करायची. एका गाडी मागं दोन मग हे पाठवते ती.
बर बर बर.
पण यांच्यावर सुरुवातीला कसा विश्वास ठेवला?
यांच्या आधी, याच्या आधी बी एक दोन चार कस्टमर गेलते ना तिथं. मग ह्यांना आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जोडून दिलेलं होतं किंवा माणसं तिथं पाठवली होती, त्या लोकांचा अनुभव आम्हाला आला. अकलूज, मवळ, फलटण, सोलापूर, हागलूर ही माणसं भरपूर गेलेली होती ना तिथे बी.
बर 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 म्हणजे आणि तुम्ही तिथं गेलात, ज्या तुमच्या आता जे ओळखीच्या माणसांना ज्या म्हशी दिल्यात त्यांनी चांगल्या दिल्यात का?
चांगल्या दिलेत ना. त्यांचा रिझल्ट आल्यामुळे आम्ही 110 घेतलेत ना.
बर बर बर
त्यांनी जर म्हणले ते हिशोबांना खराब आहे तर आम्ही गेलो नसतो त्यांच्याकडे. 100 व्यापारी आहे ते मार्केटमध्ये ना.
हा बरोबर.
मार्केटमध्ये काय चालू आहे आता, गावडागणीच माणसं आहे ती. पण विश्वास की एक रुपयाची कुठली खोट होणार नाही. एखाद्या म्हशीनं दूध कमी दिलं, मालकानं सांगितलं तिथं 12 लिटर देते, इथं आल्यावर 3 लिटर दिलं, यांच्या दावणीला आलं तर ती म्हैस माघारी पाठवली आम्ही तिथनं.
बर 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 आणि किती टाइम दूध चेक केलं तिथं?
असं नाही ना. दोन टाइम तीन टाइम दूध चेक करून आणलेले आहेत म्हशी. आता इथं आल्यावर थोडं महिनाभर 15 दिवस जाते थोडं सट व्हायला, थोडा टाइम लागतो.
आता 4 महिन्यापूर्वी ज्या 55 म्हशी आल्या त्यांच्यात कसं दूध चालू आहे?
त्यांचं सुद्धा एक नंबर, त्यांनी सांगितल्याप्रमाणे दूध द्यायला चालू आहे.
बर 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 तुम्ही इथून कसा गेलतात हरियाणामध्ये?
तिथनं विमानानं गेलो आम्ही, हैदराबादला गेलो. हैदराबादवरनं दिल्लीला गेलो. दिल्लीला यांची गाडी येते.
बर बर
यांची गाडी येते, घरी घरी नेते, घरनं पोच करून आम्हाला विमानतळावर आणि रिटर्न माघारी बसवून लावते तिथे.
बर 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 आणि तिथं गेल्याच्या नंतर यांनी तुमची राहायची सोय, खायची सोय कशी केली?
खाण्याची राहायची सोय काही नाही, समजी घरच्यासारखी अगदी. उगा आम्ही घरी उगा तिथं आहो काय आम्हाला कळलं नाही या गोष्टीचं. आपल्याला बाहेर कुठे एवढी थोडी वस्तू आणायला जायचं म्हणून तर गाडीवर जाऊन समजी म्हणजे घरच्यासारखी सोय केलेली आहे.
बर, आता तुम्ही दोन लॉट मध्ये 55 55 म्हशी खरेदी केल्यात, तर 55 म्हशी खरेदी करा किती दिवस गेले तुमचे?
आम्ही काही ते 6 दिवसात खरेदी केली 55 म्हशी.
म्हणजे दररोज सरासरी 7-8 7-8 म्हशी खरेदी.
हा, 7-8 म्हशी खरेदी केली.
किती म्हशीचं गोटं पाहिलं, कशा कशा म्हशी सांभाळतात काय?
म्हशी त्यांच्याकडे सांभाळ बी आहे.
हा.
काय काय म्हशी 4 लाखापासून आहे, त्या 5 लाखापर्यंत म्हैस आहे.
हा.
घ्यायची म्हणलं तर एक 10 पासनं, एक 20 पासनं, एक 30 पासनं.
हम्म.
म्हणजे आता दुसऱ्या येताची, तिसऱ्या येताची, चौथ्या येताची एखादी आहे, एखादी दुसऱ्या येताची आहे, पण तिला तिचे दूध पहिल्या येताला बी 18-20 प्लस निघालेला आहे.
हा.
ते आता हे दुसऱ्या येताला 20-22 बी देते.
हम्म.
4 लाख रुपये किंमत होते त्याची. म्हणजे असे बी आहे ना, 1 लाख 10, 1 लाखापासून 1 लाख 35, 40 म्हशी बघून समजा व्यवहार होते ते.
बर बर. आपण किती किमतीच्या आणल्यात म्हशी?
आता आम्ही 1.20, 1.10, 1.25, 1.28, 27, 42, 55, 65, 1.85, 80, 1.91ची बी आहे.
हम्म. बर. हम्म. बर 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 किती लिटर दुधापासून किती लिटर पर्यंत दूध आहे?
म्हणजे अशा पद्धतीनं 10 प्लस पासून पुढे 11, 12, 13, 14, 18, 19 प्लस.
हम्म. बर, म्हणजे 18 लिटर पर्यंत आहेत का मग?
हो, 18 लिटर पर्यंत आहेत.
तिकडे तेवढं निघतंय का इथं?
हो, निघतं की दूध आता.
बर.
आता चालवला तरी पहिली गाडी आली का त्यात 4-2 म्हशी द्यायला चालू आहे, म्हणजे सेट झालं नाही त्यांना म्हशी.
हा. बर. शेठ, मला तुम्ही सांगा, आता आपल्याकडे पण बरेचसे लोक म्हणजे एक घरगुती एक म्हैस पाळतात, दोन म्हैस पाळतात आणि तिकडे पण पाळतात, तर तिथल्या संगोपनामध्ये ना आपल्या संगोपनामध्ये काय बदल वाटला तुम्हाला?
आपल्या इथं संगोपन करताना एक दोन म्हशीचं करताना संगोपन एवढं लक्ष दिलं जात नाही. तिथं घरच्या एखाद्या मुलाला सांभाळल्याप्रमाणे म्हशीला सांभाळते. इथपर्यंत त्यांचा त्या म्हशीवरती जीव आहे.
हा हा हा
तसं आपल्याकडे लक्ष देत नाही तेवढं. आणि आता आम्ही म्हशी खरेदी करण्यासाठी यांच्याबरोबर गाव खेडेपाड्याने फिरलो तिथं.
बर बर बर
तिथं खेडेपाड्याने त्यांनी असं नियोजन केलेलं आहे, गावाने मिळून 2 एकराचा तलाव, 12 वाजेपर्यंत त्या म्हशी आपल्या गोट्यात ठेवायच्या, 12 नंतर ती म्हशी त्या तलावात घेऊन जायच्या, 1 तास 2 तास तिथं फिरवायच्या, तिथून पण आपल्या गोट्यात आणून बांधायच्या.
हम्म, हम्म.
तिथपर्यंत त्यांचं म्हणजे संगोपनचं नियोजन जबरदस्त केलेलं आहे त्यांनी.
चांगलं आहे म्हणायचं.
हा, तसं नियोजन आपल्याकडे कोण करत नाही सध्या.
हम्म, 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 हम्म. आणि म्हशी कशात, आपल्या म्हशीमध्ये आणि त्यांच्या म्हशीमध्ये काय फरक आहे?
जमीन आसमानचा फरक.
ब्रीड ते ब्रीडच शेवटी आता.
बर, आपल्यात नाही का ब्रीड?
<laughs> आपल्याकडे ते ब्रीड नाही ना.
बर.
हा, आता ते आपल्याकडे ब्रीड
आपल्या 4 म्हशीची धार काढलेली, यांची एका म्हशी काढलेली, बरोबर आहे ना?
बरोबर आहे ना.
बरोबर बरोबर. मग आणि पहिल्यापासून म्हणजे आता सुरुवातीला तुम्ही आता एक गोटा उभा केला, सुरुवातच या म्हशीपासून सुरुवात केली का दुसऱ्या कोणत्या म्हशी आणलेल्या?
नाही नाही, सुरुवातच या म्हशीपासून केली.
आणि या म्हशी.
म्हणजे
पहिलं पूर्वी वडिलोपार्जित आमचं होतं, आपलं पंढरपुरी म्हशी होत्या, सोलापूर म्हशी होत्या.
त्या किती असायच्या?
त्या पहिलं चांगलं 70-80 म्हशी ते गोटं होतं.
म्हणजे पहिल्यापासूनच वडिलोपार्जितच हवे.
पण ते नाद छंदच ते पहिल्यापासून.
बरं, पहिल्या किती वडिलोपार्जित किती म्हशी होत्या?
हा, 70-80 म्हशी होत्या त्या, पण ते पुन्हा आमच्या शिक्षणामुळे हे जरा वरती वरती मोडीत गेलं ते.
बर, चांगल्या दूध द्यायच्या का त्या म्हशी?
हा हा, ते पण देत होत्या, पण ते काय असं 7-8 लिटर दुधापर्यंत, त्याच्यावरती दूध निघत नव्हतं त्यांचं.
बर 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 बर.
मग आता त्याच्यावर जरा थोडं विचार विनिमय करून हे करून पुन्हा ह्या म्हशीपासूनच सुरुवात केली या व्यवसायाची.
ठीक है. विजय भाई, अभी मुझे बताओ, भैंस तो कई लोग देते हैं हरियाणा से, बहुत से व्यापारी हैं, इन्होंने आपके पास से इतना भैंस खरीद किया, इनको कैसा कैसा भैंस दिया आपने?
हाँ हाँ
इन्होंने तो बहुत भैंस लिया, अभी उधर फंसाने वाला बहुत काम है।
हाँ, बहुत बहुत आदमी।
वो क्या सोचते हैं कि 50-55 देना है तो फिर से वापस कैसे आएगा ये?
हाँ हाँ हाँ, वापिस नहीं आएगा। हाँ हाँ, सही बात।
हाँ हाँ हाँ, तो खराब भैंस दिलाते हैं।
हाँ, खराब है
ऐसा काम कैसे पहचाने शेतकरी लोगों ने?
भाई साहब। देखो, <clears throat> मान लो 55 भैंस पहले लेके आए थे। अच्छा, इन्होंने मेरे को पहले बोला था विजय भाई हमारे को 200 भैंस लेने का है भाई, अगर आप ये 55 भैंस हमारे को अच्छा दोगे तो हम आपके पास से भैंस लेंगे।
हाँ हाँ.
अच्छा, जो पहले 55 भैंस आया था, लगभग भाव था उसमें 1,10,000 से लेके लगभग 1,60,000-65,000 तक का। अच्छा, भैंस मान लो सभी सेकंड थर्ड टाइम की थी, कोई एक आधी भैंस फर्स्ट टाइम की भी थी। अच्छा, दूध भी मान लो इधर आने के बाद भी सभी भैंस ने लगभग 12 प्लस लीटर दूध सभी भैंस ने दिया हुआ, किसी ने 15 भी दिया हुआ, किसी ने 16 भी दिया हुआ। अच्छा, रही दूसरी बात, वो पहला लोड आया था, फिर अभी ये दोबारा आए थे मेरे पास इधर भैंस लेने के लिए, अभी 55 भैंस फिर लेना था। अच्छा, मतलब जो भैंस हमारे वो खराब भी लगी, समझो अपने गोटे पे आ गई शेतकरी पास ले, तो वो भी भैंस हमने वापस कर दिया। भैया भैंस क्यों, अब मान लो इतने 200 भैंस का टारगेट है इनका, एक भैंस के लिए हम भी अगर गड़बड़ करेंगे तो हमारा काम खराब हो जाएगा, तो उसमें को अपने जरूरत नहीं है अपना काम खराब करने की।
बराबर.
अच्छा जानवर देंगे तो इनकी वजह से 2-3 आदमी और मिलेंगे अपने को, ठीक है ना।
बराबर.
अब मान लो विश्वास करके आए हुए हैं, अब ये लगा लो 55 भैंस लेके आए, सरासर 1 करोड़ रुपया माल हो गया। 1 करोड़ रुपया मेरे को उधर दे के ये आ गए। अब ये तो खाली आए थे इधर, पैसा तो उधर दिया ही है, लेकिन उसमें भी अपनी जिम्मेवारी अभी भैंस को अच्छे से उधर पहुंचाना, पहुंच करना, और इसलिए मैं इधर आया हुआ हूँ। अभी मेरे को 2 दिन हो गए इधर आके। भाई एक बार भैया के पास खड़े हो गए, सही भैंसों को सेट करवा के अच्छे से दूध से, तब ये इनको भी संतुष्ट करना पड़ेगा। भाई इतना पैसा इन्होंने लगाया हुआ है, भाई जानवर दूध दे रहा है नहीं दे रहा है, कोई बात नहीं, अपना मान लो मेरा 10-20 हजार रुपया लग जाएगा आने जाने में, कोई बड़ी बात नहीं है, लेकिन आदमी को संतुष्टि होनी चाहिए, तभी दोबारा आएंगे अपने पास।
बराबर. बराबर.
अब मैं इधर आ रहा हूँ, मैं 2 दिन से सभी भैंसा दूध देखने लग रहा हूँ, काटा करवाने लग रहा हूँ दूध का। अच्छा, इनको अभी पहले भी भैया दिए थे, 4 आदमी पहले दिए, 4 आदमी अभी दिए काम करने के लिए, ठीक है ना।
अच्छा.
हाँ, तो मतलब ऐसा कोई वो नहीं है, फ्रॉड काम नहीं है। अच्छा, दूसरी बात, आजकल हरियाणा में क्या चला हुआ है, वीडियो बनाते हैं, 80,000 में भैंस, 90,000 में भैंस, 1 लाख में भैंस। बहुत से आदमी ऐसे हैं जो मतलब 15 लीटर वाली भैंस को ये बोलते हुए 1 लाख में मिल जाएगी। अगर कोई ऐसा आदमी हो भाई जो 15 लीटर वाली भैंस को 1 लाख में देता हो, तो मैं 1.20 में लेने के लिए तैयार हूँ, और 200 भैंस, 1000 भैंस ले लूंगा मैं, उससे पूरी कैश पेमेंट दूंगा।
अच्छा. अच्छा.
ये तो सब बात है मतलब पागल बनाने वाली, भाई ग्राहक को बुलाना, उसको फंसाना। अच्छा, दूसरी क्या हो गया है, मान लो आपके इधर के भी बहुत से आदमी ऐसे हैं मतलब जो भाई एजेंट का काम करने लगे, इधर से उधर मान लो ग्राहक को ले जाते हैं, उधर फंसाते हैं उसको।
बराबर.
चलो कोई बात नहीं, तुम्हारा काम अच्छे से करो, कोई दिक्कत नहीं, लेकिन ग्राहक को फंसाना। अभी कोई नया आदमी है, उसको 10 भैंस लेना है, अब उसने अपना कर्ज उठा लिया, मतलब भाई जमीन पे लोन लिया है, घर पे लिया है, या अपना जेवर गहने बैंक में रखे हैं, वो तो इतनी मुश्किल से पैसा जमा करके उधर जाता है।
बराबर.
हाँ, अब ज़्यादा नहीं तो एक 14-15 लाख में गाड़ी तैयार होती है, ठीक है ना। अगर साफ सुथरा जानवर ले तो 14-15 लाख में गाड़ी तैयार होगा आपका। अच्छा, उधर जाने के बाद उसको गलत आदमी मिल जाता है, गलत आदमी मिलने पे अब उस गलत आदमी का तो कुछ नहीं लगता, वो तो 2 दिन का 3 दिन का काम होता है, वो तो गलत कर देता है, लेकिन वो आदमी तो पूरी जिंदगी का पछतावा हो जाता है उसको।
बराबर. बराबर. बराबर.
वो तो दोबारा फिर अगर गलत जानवर मिल जाता है, हरियाणा की तरफ मुंह भी नहीं करता।
मतलब यहाँ से एजंट लेके जाना मतलब नहीं लेना है।
हाँ, पता है क्या, अगर किसी की भैंस लेना है, देखो वीडियो हर कोई बनाता है, सभी का वीडियो चलता है, डायरेक्ट Contact मतलब जो Contact करो, वीडियो में नंबर चला हुआ सभी का, ठीक है ना, डायरेक्ट Contact करो सभी के साथ। अच्छा, वो आप देखो भी आपको कौन अच्छा लगता है कौन नहीं अच्छा लगता, वो आप अपने हिसाब से काम करो।
बराबर.
हाँ, दूसरे हिसाब से काम करने की कोई जरूरत नहीं।
मतलब सीधा डायरेक्ट जाने का.
हाँ, डायरेक्ट जाने का, ठीक है ना। वो भी आदमी देखो भी कैसा सामने वाला, ऐसे डायरेक्ट जाने में तो मतलब ऐसा काम हो जाता है, मतलब ना तो पैसा देते लोग और ना भैंस देते, ऐसा ही बहुत बार हुआ उधर।
बराबर. मतलब हमने भैंस फिक्स कर दी, पैसा दे दिया, फिर भैंस भी नहीं आती और
अभी हमारे उधर हुआ था ये काम, एक आदमी ने भैंस ले लिया और उसको 6 लाख रुपए दे दिया।
हाँ.
6 लाख रुपए दे दिया तो फिर वो क्या बोला, भाई मैं भैंस भी नहीं देता और पैसा भी नहीं देता।
हाँ.
वो तो मतलब सरेआम बदमाशिया काम हो गया, गुंडागर्दिया काम हो गया।
बराबर.
हाँ, उसने जैसे तैसे करके अपना Contact नंबर निकाला, फोन किया, भाई विजय भाई ऐसा ऐसा हो गया है और कुछ हेल्प करो। मैं भी अगर ऐसा काम होने लग गया फिर मतलब नाम ही खराब हो जाएगा हरियाणा का तो।
बराबर.
हाँ, फिर जाके उसको भैंस दिलाया, मैं बताओ भाई, अब आपकी मर्जी, आप भैंस लोगे पैसा लोगे? वो बोले भाई जब भैंस दिला दो, मैं ये भैंस है आपका और किसी टाइम भी ले जाना लोड करके इसको.
बरोबर.
हाँ, और भैंस इससे लिया लेकिन पहुंचाने की जिम्मेवारी मेरी है, मैं पहुंच करके दूंगा उधर, आपको कोई दिक्कत नहीं आने वाली.
राइट. बराबर.
यार एक बात था, 2000 किलोमीटर दूर आदमी इतने दूर से विश्वास करके जाता है. अब मान लो अब ये लोग पैसे वाले हैं भाई, 1 करोड़ रुपया माल लेके आए हुए हैं, अब पैसा इनका है तो इनकी जगह पे, अब उधर जाने के बाद तो कोई भी गलत काम कर सकता है इनके साथ, कोई भी गलत काम कर सकता है.
बराबर. ये तो है. हाँ, वो
वहां पे तो 2 रुपये का आदमी इनके साथ गलत काम कर देगा, यहाँ पे तो इनकी जगह पे बहुत इज्जतदार आदमी है, बड़े लोग हैं, बच्चा राजनीति में नाम, सभी चीज मौज हर चीज की.
सही है. बराबर.
अब उधर जाने के बाद तो 2 रुपये का आदमी फंसा देगा इनको और कुछ भी नहीं कर सकते.
वो तो है.
तो ऐसा काम करो भाई, मतलब काम सभी करते हैं भाई, इतने दूर से आदमी आता है उसको विश्वास करके, कोई बात नहीं, 2 दिन की जगह 3 दिन लग जाएंगे, लेकिन जानवर अच्छा दो, लेकिन आदमी दोबारा आ सके.
राइट. बराबर.
हाँ, बहुत से हरियाणा के व्यापारी ऐसे हैं जो महाराष्ट्र में आ भी नहीं सकते, महाराष्ट्र में नहीं आ सकते, तो लोगों के साथ गलत इतना किया हुआ है.
हम्म हम्म.
अब मैं इनके साथ कुछ गलत कर दूंगा, मैं इधर आने से डरूंगा, मेरे को डर लगा इधर आने से, भाई मैंने तो सेठ के साथ गलत किया हुआ है और तू उधर कैसे जाएगा, पकड़ेगा तेरे को वो, और पकड़ेगा, ये इसकी मजबूरी है, अब क्या करेगा ये, जब मैंने इसके साथ गलत काम कर दिया ना, तो बदला तो ये भी लेने ही सोचेगा.
बराबर. हाँ. हाँ, वो तो है. हाँ, वो तो हाँ, वो तो है.
बहुत से आदमी ऐसे हैं हरियाणा के जो महाराष्ट्र में आते नहीं, उधर से काम चला हुआ सभी का, मतलब सच्चाई के पीछे कोई नहीं भागेगा.
हम्म.
अब मैंने ये बोल दिया भाई 14-15 लीटर भैंस आपको लगभग 1.30 में 1.40 में अच्छा जानवर मिलेगा.
बराबर. हम्म हम्म हम्म.
अगर कोई दूसरा आदमी ये बोलता ना भाई 1 लाख में दे दूंगा, 1.10 में दे दूंगा, उसके पीछे भागेंगे सस्ते चक्कर में.
बराबर, सस्ते के चक्कर में फंसते हैं. हम्म.
यार एक बात है, ऐसा सस्ता कहाँ से आएगा भाई, 2000 किलोमीटर दूर जा रहे हो लेने के लिए. आप ये देखो सस्ते चक्कर मत रहो, आप ये देखो जानवर अच्छा मिलना चाहिए. जहां गाड़ी 13 लाख में तैयार हो जाती है वहां 14 में, कोई बात नहीं, 1 लाख रुपए और कर्ज हो जाएगा अपने ऊपर, लेकिन माल तो अच्छा मिल जाएगा.
हम्म हम्म, सही है, बराबर.
वो सस्ते चक्कर में भैंस भी हल्का मिलेगा, जानवर भी खराब मिलेगा, इधर आने के बाद दूध नहीं मिलेगा, और पूरा का पूरा 14 लाख ही खराब गया.
हम्म. बराबर.
इससे अच्छा तो लाख रुपया ज्यादा लगा लो, लेकिन अच्छा जानवर लेके आओ.
बराबर.
हाँ.
आता तुम्ही यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही एवढ्या म्हशी खरेदी केल्या, तर तुम्हाला अशी भीती नाही का वाटली आपण म्हशी खरेदी केल्यात, हा पाठवतोय का नाही, कसं काय?
हा, नाही नाही, रिझल्ट आहे ना त्यांचा.
हम्म.
कसं असतं, यांनी नवीन चालू केलं तर ठीक होतं.
बरोबर.
त्या ह्याच्यासारखं एक बाबा 2 दिवस चालू केले आणि निघून गेले. ते व्यापारी दलाल एक असतो बाजारात, जागोजाग आहे ते कुठे बी, ते निघून गेला आहे, त्यांनी घर सोडून गेलाय.
बरोबर.
त्यांची प्रॉपर्टी आहे तिथं 2 कोटी 4 कोटीची प्रॉपर्टी आहे, त्यांची अशी सोय आहे, आपल्यासाठी राहण्यासाठी एक बंगला स्वतः त्यांनी दिलेला आहे.
हम्म. बरोबर.
एवढं विश्वास की आधी याच्या आधी 100 गिऱ्हाईक जाऊन आलेले, त्यांचा बी रिझल्ट आहे का नाही?
बरोबर. बरोबर.
आताच्या काळात कसं आहे, 2 मिनिटात थोडं बी काय ऑनलाईन वर लगे व्हॉट्सअपवर टाकून देते ती, ही खराब माणूस आहे, त्याच्याकडे जाऊ नका म्हणलं की व्हॉट्सअपला टाकते ती, केस देते.
हा. बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर.
पण जेवढी माणसं समजीच म्हणते ती की चांगलं आहे म्हणल्यानंतर असंच नाही ना.
बरोबर. बरोबर.
यांना बी काय करायचं आहे की बाबा आयुष्यभर आजोबा पंजोबापासून यांच्या म्हणजे धंदा करीत आले ती, कुठेच तडा जाऊ दिला नाही यांनी.
बरोबर. Right right.
मग राहिलेल्या वेळेत तर यांनी तडा कशी जाऊ देतील? यांना बी 2 रुपये मिळणार आहेत, कष्ट घेणार आहे ती, कष्ट घेतल्याशिवाय यांना फळ मिळणार नाही.
मिळणार आहेत. बरोबर बरोबर बरोबर.
असा विषय आहे.
बरोबर.
आता ही आम्ही म्हशी खरेदी करून 10-15 दिवस झाला आमचा विषय.
बर.
पण 10-15 दिवस झाला आम्ही एकाही म्हशीसाठी कुठं झटलेलं नाही अजून पण.
बर.
इथं खरेदी केलं पण इथं पण आलं, त्यांनी स्वतः सगळे झटा लागले त्यासाठी.
बर. बर, म्हणजे
हा, जे शब्द दिलाय ते शब्द त्यांनी पाळलेला आहे आणि त्या शब्दात एकही खोट नाही कुठं सुद्धा.
बर बर बर.
हा,
म्हणजे जेवढ्या म्हशी दिल्या तेवढ्या चांगल्या दिल्या.
चांगले दिले.
आणि आता इथं लास्टची गाडी कधी उतरली तुमची?
आज रात्रीच उतरले आपले.
बर, म्हणजे आज रात्री ते इथं पण आले तुमच्या? हो.
नाही, त्यांनी काल आलेले, 2 दिवस झाले त्यांनी इथंच आहेत.
काल आले.
बर, म्हणजे कशा म्हशी आहेत काय?
कशा आहेत, कसं चाललंय काम, कसं नाही, कारण की तिथं जे शब्द दिलाय ते शब्द इथं खरा ठरतोय का नाही ते त्यांना पण त्याचं टेन्शन आहे ना,
हा, बरोबर आहे. म्हणजे एक यांना धंदा करण्याची पद्धत माहीत झालेली आहे, धंदा कसा वाढवला पाहिजे, धंदा कसा केला पाहिजे.
माहीत झालेली आहे. हा, कसा केला पाहिजे.
बरोबर. तर मंडळी बघू शकता, यांनी या ठिकाणी विजय पन्नू यांनी 110 म्हशी दिलेल्या आहेत दोन दोन लॉटमध्ये.
हा.
तर या ठिकाणी बघू शकता, काल रात्री गाडी उतरलेली आहे, परवा ते या ठिकाणी यांच्यापाशी आलेले आहेत.
हम्म.
म्हशी कशा दूध देत आहेत, जे लेबर त्यांनी यांना दिलेलं आहे ते कसं काम करतंय.
हम्म.
तर आता गोट्यामध्ये किती दूध चाललंय सध्या?
आता सध्या गोट्यामध्ये 650 प्लस दूध चालू आहे आपलं.
बर बर.
हम्म.
काही गाभण असतील, काही हा
हा, काय गाभण आहेत पुन्हा आता हे आलेले लॉट आहे, याच्यामध्ये जरा थोडा अजून यांना सेटिंग वाला हे करायला, दूध वाढायला हे करायला 10-15 दिवस जाणार आहे, जाणार आहे.
अजून जाणार, एक महिना घेतील.
हा, एक महिना घेतील अजून.
बरोबर बरोबर बरोबर. विजय भाई, अभी महाराष्ट्र के बाकी के लोग, शेतकरी लोगों को क्या बोलना चाहते हो आप?
भाई साहब देखो, बोलना तो ये है, मान लो भैंस लेने जाते हो हरियाणा इतनी दूर, एक तो सस्ते और कम के लालच में मत रहो, ठीक है।
हम्म हम्म
जानवर लेके आओ अच्छा, जहाँ 10 भैंस लेना वहाँ 9 भैंस ले लो, लेकिन अच्छा जानवर लेके आओ।
हम्म. बरोबर.
अच्छा दूसरी बात है, दूध वाली तो बात ऐसे है, उधर से जानवर लेके आओ आप जो ताज़ा जन्या हुआ जानवर, जो 2 दिन हुआ, 3 दिन हुआ, 4 दिन हुआ, ठीक है।
हम्म हम्म.
अगर आप उधर से अगर जानवर लेते हो 15 दिन का जन्या हुआ, 20 दिन का जन्या हुआ, वो जानवर इधर आने के बाद दूध नहीं देगा बिल्कुल, ठीक है।
बरोबर.
अच्छा दूसरी बात है, आप ये देखो भाई, जो मुर्रा नस्ल है वो असली कहाँ पे है?
हाँ हाँ हाँ.
वैसे तो पूरा हरियाणा में मुर्रा है, लेकिन जो मुर्रा वो भी असली जगह कौन सी है मुर्रा की, आप उस चीज़ की पहचान करो।
बराबर. बरोबर.
बहुत से लोग मान लो इधर उधर जाते हैं बॉर्डर पे, और भैंस हरियाणा का रहता है नहीं, जगह वो हरियाणा की, लेकिन भैंस हरियाणा का नहीं, इधर उधर से जानवर उठा के, दूसरे स्टेट के जानवर उठा के उधर लेके आते हैं।
हम्म. बराबर. हम्म.
अच्छा वो कम पैसे मिल जाते हैं, दिखने में सेम होते हैं, दूध देते हैं 4 महीना, 4 महीने बाद दूध बंद हो जाता है, फिर उनको खिलाओगे 8 महीना, ठीक है।
बराबर.
जो अपनी भैंस है लगभग एक 3 महीने के अंदर तो प्रेग्नेंट हो जाती है, और गाभिन होने के बाद भी लगभग 7 महीना 8 महीने दूध से चलती है, खाली 2 महीने का उसका मान लो ये ड्राई पीरियड रहता है, ठीक है ना, 2 महीना उसको घर से, और इतना तो होना भी चाहिए।
हाँ. बराबर बरोबर.
अच्छा, जो ड्राई ब्रीड रहता है उसमें क्या करता आदमी, उसकी खुराक बंद कर देता है। उसमें तो खुराक और बढ़ाओ उसकी, उसकी और अच्छी मतलब उसको ताकत वाली चीज दो। अगर उसके शरीर में ताकत आएगी तभी वो अगले टाइम में अच्छा दूध देगी। ठीक है ना। अब मान लो उसको खिलाया कुछ नहीं, बस पेट पेट भर दिया हरे चारे से, उसके शरीर में ताकत नहीं रहेगी तो दूध कहाँ से निकालेगी?
हाँ, वो तो है.
ठीक है ना। तो मतलब ऐसा काम करो भाई, जैसे हरियाणा में मान लो बच्चे जो होते हैं, बच्चों की तरह जानवर वो तैयार करते हैं लोग। तूप भी खिलाते हैं, तेल भी खिलाते हैं, हर चीज खिलाते हैं। और तभी जानवर दूध देता है, तभी ब्रीड तैयार होती है। ठीक है ना।
शेठ, मला आता तुम्ही सांगा, तुम्ही गोट्यामध्ये खाद्याचं कसं कसं नियोजन करताय, चाऱ्याचं कसं करताय?
चारा घरचा बी आहे आपला काय. पुन्हा तिकडून पंजाबमधनं ती गहू काय आणलाय, भुसा आणलाय ना.
बर बर
गहू भुसा आहे आपल्याकडं, पुन्हा मुरघास वापरतो आपण, कडबा कुट्टी आहे.
हा, बर. आणि खाद्यामध्ये काय काय देताय?
खाद्यामध्ये सरके आहे, पुन्हा हरभऱ्याचं का हे आहे आपलं चुने आहे, पुन्हा गहू भुसा आहे.
बर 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 म्हणजे त्याच्यात मिक्स देताय सगळं?
हा, मिक्स मध्ये देतात.
बर. तर मंडळी, तुम्ही अशा पद्धतीने बघितलं, हे शेठ आहेत, त्यांनी म्हशी कशा खरेदी केलेल्या आहेत. तसेच विजय पन्नूने देखील त्यांना म्हशी चांगल्या दिलेल्या आहेत. तुम्हाला जर अशा म्हशी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही नक्कीच एकदा यांना संपर्क करा, यांची पूर्ण माहिती घ्या आणि जर तुम्हाला विश्वास वाटत असेल तरच तुम्ही यांच्याकडून म्हशी खरेदी करा. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.